इंद्रायणीचं पसायदान. एकोणतीस जानेवारी. सागर माणसासारखा हेलावतो. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक अमेया संतोष मुळावकर. सागर हा गांभीर्यानं मोजावा लागतो आणि गांभीर्य हे सागरानं मोजावं लागतं. गांभीर्याच्या सागरात सागराचं गांभीर्य असतं. ह्या तथ्यातला सागर आणि गांभीर्य या दोन्ही बाबी अचंब्यात टाकतात. न सुटणाऱ्या प्रश्नाचं उत्तर त्या प्रश्नालाच विचारलं तर तो प्रश्न आणखी काही प्रश्न निर्माण करतो. सागराच्या गांभीर्याबाबत सागराला विचारावं तर तीच गत होते. स्वतःच्या गांभीर्याचं सागराला गांभीर्य वाटतं आणि गंमतही. स्वतःच्या गांभीर्याचा शोध घेतला पाहिजेत. आपण खरंच किती गंभीर आहोत हे आपल्याला कळालं पाहिजेत असं त्याला वाटतं आणि स्वतःच्या गांभीर्याबाबत तो आणखी गंभीर होत जातो. त्याच्या अथांगतेबाबतही असंच घडतं. त्याचाच त्याला थांग नसतो. स्वतःच्या खोलीत तो खोल खोल उतरायला लागतो आणि आपल्याच खोलीत आणखी किती खोल उतरायचं हा त्याला प्रश्न पडतो. तेच त्याच्या किनाऱ्याबाबत घडतं. त्याच्या लाटा उचंबळत आणि उसळत किनाऱ्याच्या शोधात भटकतात. त्याचा गाज किनाऱ्याला साद घालत असतो. किनाऱ्याच्या शोधात आसुसलेला सागर स्वतःच दर्यावर्दी होतो. त्याचं दर्यावर्दित्व त्याच्या लाटांना किनाऱ्यावर घेऊन जातं. त्याच्या लाटांना किनाऱ्याचं कौतुक वाटायला लागतं. किनाऱ्यावरच्या हसऱ्या खडकावर त्याच्या लाटा स्वतःला आदळत राहतात, चूरचूर होत राहतात, पण पुन्हा जशाच्या तशा होत राहतात. किनाऱ्यावरच्या मऊ लुसलुशीत वाळूची त्याच्या लाटांना गंमत वाटते. लाटा वाळूला ओढून घेत राहतात, पण किनाऱ्यावरचा वाळूचा महासागर लाटांना हुलकावणी देत राहतो आणि मग सागराला त्याच्या मर्यादेची जाणीव होते. मर्यादित असण्यातच खरी अमर्यादा आहे हे त्याला कळतं आणि तो स्थितप्रज्ञ होतो. किनाऱ्यावरच्या माणसाकडं पाहत राहतो. त्या माणसांच्या मनातला, डोळ्यातला सागर त्याला खुणावत असतो. माणसाच्या मनातला सागर आपल्यापेक्षा किती अथांग आहे, माणसाच्या डोळ्यातला सागर आपल्यापेक्षाही किती अपार आहे हे त्याला कळतं. माणसाच्या मनातला आणि डोळ्यातल्या सागरात उतरावं, माणसाच्या उचंबळण्याशी एकात्म व्हावं असं त्याला वाटतं. तो माणसाच्या मनात, डोळ्यात उतरणार तोच किनाऱ्यावरचा माणूस त्या लाटांवर आरूढ झालेला असतो. माणसाच्या मनातल्या डोळ्यातल्या सागराचं उचंबळणं, उसळणं सागराला अचंब्यात टाकतं आणि माणसाच्या मनातल्या डोळ्यातल्या सागराची अथांगता, अपारता, खोली आणि अमर्यादा सागराला त्याच्या मर्यादेची जाणीव करून देत राहतात.
सागराला कळतं, आपल्या किनाऱ्यापर्यंत पोहोचणाऱ्या ह्या माणसाला किनाराच नाही. आपल्या किनाऱ्यावरच्या नवनव्या प्रदेशांपर्यंत आपल्याला नेणाऱ्या ह्या माणसाचा प्रदेश तर खऱ्या महासागराचा आहे, महासागरापेक्षाही मोठा आहे. आपल्या खोलीला ह्या माणसाच्याच भूमीचा आधार आहे. आपला किनाराही ह्या माणसाच्या भूमीच्या आधारानं आहे. सागराला वाटायला लागतं, आपणही माणूस झालं पाहिजे. आपणच आपल्याला त्या दर्यावर्दी माणसासारखं जिंकलं पाहिजे. दर्यावर्दी माणसाच्या आठवणींचा सागर सागराच्या मनात उचंबळायला लागतो. आज एकोणतीस जानेवारीला त्याला प्रकर्षानं कोलंबसाची आठवण येते. इसवी सन पंधराशे सहा हे वर्ष त्याला आठवतं. त्या दिवशी कोलंबस मृत्यूच्या महासागराचं गर्वहरण करण्यासाठी निघून गेल्याचं त्याला आठवतं आणि सागर माणसासारखा हेलवायला लागतो.